हर्षवर्धन पाटलांआधी अंकिता पाटलांनी भाजप सोडली, शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश निश्चित. भाजप नेते हर्षवर्धन पाटील हे आज मोठा निर्णय घेण्याची शक्यता आहे. पाटील आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात जाणार असल्याची घोषणा करणार असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. अशातच त्यांची मुलगी अंकिता पाटील ठाकरे या देखील भाजपच्या युवा मोर्चा पुणे जिल्हा अध्यक्षपदाचा आज राजीनामा देणार आहेत. दरम्यान याबाबत प्रसारमाध्यमांशी बोलताना अंकिता पाटील म्हणाल्या की हर्षवर्धन पाटील साहेब जे काही आहेत ते पत्रकार परिषदेत बोलतील. कार्यकर्त्यांचा आग्रह आहे की साहेबांनी शरद पवार पक्षात प्रवेश करावा आणि याबाबत साहेबच स्पष्टीकरण देतील, असंही अंकिता पाटील यांनी म्हटलेलं आहे. भाजपच्या सर्व पदांचा मी आज राजीनामा देणार असल्याचं अंकिता पाटील यांनी सांगितलं आहे. विधानसभेची निवडणूक समोर ठेवून युवा पदाधिकारी कार्यरत राहणार असल्याचं अंकिता पाटील यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.